एकशे तीन कोटी रुपये शासन या ठिकाणी तात्काळ देईल. गिरीश महाजन इकडे आमची चर्चा झाली.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व एकनाथ शिंदेचा सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. ती काय बातमी आहे ती देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या येथेच पाहायला मिळतील. व्हिडिओ जे शेवटपर्यंत पाहतील त्यांना आता संपूर्ण बातमी पाहायला मिळणार आहे. सरकारचा मोठा निर्णय देखील झाला आहे. पहिलीच बातमी आहे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतीला मिळणार दिवसा वीज पुरवठा, सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याच्या कामांना झाली सुरुवात. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. प्रकल्प उभारण्यास सुरुवात झाली. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करा. शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्जाचे वाटप करावे. कापूस, सोयाबीन, तूर, मूग पिकांचा पीक विमा सरसकट शेतकऱ्यांना वाटप करावा. नुकसान झालेल्या पिकांचे अनुदान संबंधित शेतकऱ्यांना जे आहे ते तात्काळ वाटप करा, अन्यथा तीन ऑगस्ट रोजी आंदोलन केले जाईल असे देखील सांगण्यात आलेले आहे. आता सरकार काय निर्णय घेतं व पीक कर्ज वाटप होते का नाही याकडे लक्ष. तुरीला दहा हजारांचा भाव, शेतकऱ्यांच्या पदरात काय? शेतकऱ्यांकडे तूर शिल्लक नाही. नवीन तुरीसाठी सहा महिने प्रतीक्षा. तुरीला आधारभूत किंमत किती? नवीन तुरीला दर मिळणार काय? शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. ज्या शेतकऱ्यांनी यावर्षी तूर केलेली आहे त्यांना चांगलाच फायदा होणार आहे. तूर उत्पादक शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस येतील अशी शक्यता पाहायला मिळू शकते, कारण की तुरीचे भाव दहा हजार पार सध्या गेलेले आहेत. अजून देखील चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. पीक विम्यासाठी आले आठ हजार अर्ज. खरीप हंगामातील अवघे एक हजार आठशे पाच पॉईंट चौसष्ट हेक्टर क्षेत्र संरक्षित. अर्जासाठी आणखीन वाढ होण्याची शक्यता. सध्या पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. पीक विम्यासाठी आठ हजारांहून अधिक अर्ज देखील आलेले आहेत. सध्या स्थितीला खरीप हंगामातील अवघे एक हजार आठशे पाच पॉईंट चौसष्ट हेक्टर क्षेत्र संरक्षित होण्याचा अंदाज सांगण्यात येत आहे. तसेच अर्जात आणखीन वाढ देखील होऊ शकते असं देखील सांगितलेले आहे. सर्वात मोठी बातमी, एक रुपयात पीक विमा एकतीस जुलैपर्यंत मुदत वाढ. एक लाख अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांनी दोन लाख एकोणतीस हजार हेक्टर क्षेत्र केले विमा संरक्षित. सध्या जर पाहायला गेलं तर एक रुपयात पीक विमा योजना पाहायला मिळत आहे. यामध्ये आता पंधरा तारखेपर्यंत मुदत होती, परंतु आता पुन्हा एकदा नव्याने एकतीस जुलैपर्यंत मुदत वाढ केलेली आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. सर्वात मोठी बातमी, बीज प्रक्रिया संचासाठी दहा लाखांपर्यंत अनुदान बँकेने मंजूर केल्यानंतरच शेतकरी कंपनी पात्र ठरेल. सध्या जर पाहायला गेलं तर बीज प्रक्रिया संचासाठी आता दहा लाखांपर्यंत अनुदान मिळणार आहे, याचा चांगलाच फायदा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अर्ज करण्यासाठी तीस तारखेची मुदत देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांनी करावा अर्ज असं देखील सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळणार.
सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामासाठी मदत रक्कम बँक खात्यात वर्ग सव्वा तीन लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची एकशे अडतीस कोटी भरपाई मिळाली. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विम्याची रक्कम थेट खात्यात आलेली आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये आपल्या जिल्ह्यांचे नाव देखील कळवलेले आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव काय देखील तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. सध्या जर पाहायला गेलं तर सव्वा तीन लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची एकशे अडतीस कोटी भरपाई मिळालेली आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खरीप तोंडावर शेतकऱ्यांचा मोठा खर्च देखील झालेला होता. त्यातली त्यात गेल्या वर्षीची दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांना मदतीची गरज देखील आपल्याला पाहायला मिळत होती. त्यामध्ये सरकारचा सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला सव्वा तीन लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची एकशे अडतीस कोटी भरपाई मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. ही बातमी आपल्याला सांगली जिल्ह्यातून पाहायला मिळत आहे. इतर जिल्ह्याबाबत देखील अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. नियंत्रित आवकेमुळे कांद्याचे दर टिकून शेतकऱ्यांकडून आर्थिक गरजेनुसार विक्री दर दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. सध्या जर पाहायला गेलं तर नियंत्रणित आवकेमुळे कांद्याचे दर चांगले पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याची आवक खूप जास्त प्रमाणात देखील नाही व खूप कमी प्रमाणात देखील नाही अशी स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याचे दर हे तीन हजार रुपयांपर्यंत दिसून येत आहेत. सर्वात मोठी बातमी येत आहे. आता दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये खात्यात जमा होण्यास होणार सुरुवात. गतवर्षीच्या राज्यात पावसात मोठ्या प्रमाणामध्ये खंड पडल्यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याकरिता दुष्काळ जाहीर देखील केलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारने दुष्काळ जाहीर केल्यानंतर आता दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने दोन हजार चारशे कोटींचा निधी मंजूर केलेला आहे. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार रुपयांचे अनुदान मिळण्यास सुरुवात देखील होणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गासाठी दिलासादायक बातमी आहे. वांग्याच्या दराबाबत व हिरव्या मिरचीच्या दराबाबत अपडेट. पुणे या बाजार समितीमध्ये वांग्याला जास्तीत जास्त तीन हजार रुपयांचा मिळत आहे बाजारभाव. सध्या स्थितीला सरासरी दर हा दोन हजार रुपयांच्या आसपास मिळत आहे. तसेच कमीत कमी एक हजार रुपयांचा दर आहे. सध्या जर पाहायला गेलं तर वांग्याची आवक चारशे एकोणतीस क्विंटलपर्यंत आलेली होती. तसेच हिरव्या मिरचीचा दर पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार रुपयांचा तर सरासरी तीन हजार दोनशे पन्नास रुपयांपर्यंतचा मिळत आहे. तसेच कमीत कमी दर एक हजार पाचशे तर या ठिकाणी आवक पाचशे बारा क्विंटल आलेली होती.
शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, राज्याने केंद्राने विचार करून तीस दिवसात कर्जमाफी द्यावी. सध्या जर पाहायला गेलं तर सत्तार यांची मुख्यमंत्री शिंदेकडे मागणी, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा सत्तारांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याने केंद्राने विचार करून तीस दिवसामध्ये कर्जमाफी द्यावी असं देखील सांगण्यात आलेलं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अब्दुल सत्तार यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सर्वात मोठी मागणी पाहायला मिळत आहे. सोयाबीन पाठोपाठ हळदीचीही दर कोंडी, आवक मंदावली, शेतमालाचे भाव गडगडल्याने शेतकरी झाले चिंताग्रस्त. हळद उत्पादकांना दरवाढीची प्रतीक्षा, उन्हाळी मुगाला साडेसात हजार रुपयांचा बाजारभाव. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सोयाबीन व हळदीच्या दरासंदर्भात सर्वात मोठी अपडेटच म्हणावं लागेल. सोयाबीन पाठोपाठ हळदीचीही दर कोंडी आपल्याला दिसून येत आहे. आवक देखील सध्या स्थितीला राज्यातील मंदावलेली आहे. तसेच शेतमालाचे भाव देखील गडगडल्याने शेतकरी चिंताग्रस्त दिसून येत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर हळद उत्पादकांना दरवाढीची देखील प्रतीक्षा पाहायला मिळत असून उन्हाळी मुगाला साडेसात हजार रुपयांपर्यंतचा बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांचे सव्वा दहा लाख अर्ज, जिल्हाभरातील स्थिती, शासनाने एकतीस जुलैपर्यंत दिली मुदतवाढ. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे तब्बल सव्वा दहा लाख पर्यंत अर्ज आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर जिल्हाभरातील स्थिती आपल्याला दिसून येत आहे. शासनाने आता त्यासाठीच एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ देखील दिली असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर ही मुदतवाढ योग्यच राहील. शेतकऱ्यांसाठी एकदम आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी कांद्याच्या दराबाबत अपडेट. कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त तीन हजार रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच सरासरी दर हा दोन हजार शंभर रुपयांचा, तर आवक सात हजार पाचशे पंधरा क्विंटलची आलेले होते. कमीत कमी दर या ठिकाणी एक हजार दोनशे रुपये. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, नव्याण्णव पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपये पीक विमा मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर नव्याण्णव पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा अखेर मंजूर झालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यामुळे शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना तब्बल नव्याण्णव कोटी पंचेचाळीस लाख रुपये पीक विमा मंजूर झालेला असून विम्याची ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यासाठी जर आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल की ई के वाय सी जर केली नसेल तर ई के वाय सी देखील नक्की करून घ्या. आता शेतकरी मित्रांनो, ही बातमी आपल्याला कर्जत तालुक्यासाठी पाहायला मिळत आहे.
तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव नक्की कळवा, जेणेकरून त्या जिल्ह्याबाबत पीक विम्याची काय अपडेट असेल ते देखील नक्की कळवू. काल दोन किंवा तीन जिल्ह्यांच्या कमेंट देखील आलेल्या होत्या, त्या जिल्ह्याबाबत अपडेट देखील आलेली आहे व आपण ती अपडेट देखील दिलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता पावसासंदर्भात एक अपडेट आहे. राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर आज आपल्याला पाहायला मिळू शकतो. तीव्र कमी दाबाची वाटचाल ही महाराष्ट्राकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील असा अंदाज दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात राहील. पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.